ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
येत्या तेवीस तारखेला आपलं पवित्र मतदान आपल्या लोकप्रिय खासदार आणि आत्ताच्या त्या ठिकाणी उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या घड्याळाच्या चिन्हाला त्या ठिकाणी करावं अशा प्रकारची आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या बरोबर मान्यवरांच्या बरोबर चर्चा करून तशा प्रकारची भूमिका खूप चांगल्या पद्धतीनं मतदार राजापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं एकत्रित आलेले सर्व सन्मान्य मान्यवर आवर्जून ज्यांचे गेले पंधरा दिवस नाव खूप चर्चेमध्ये होतं, गेले अनेक वर्ष त्याच्यामध्ये चर्चेमध्ये आहे आणि भविष्यातही त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने चर्चेत राहणार ते आपल्या सगळ्यांचे त्या ठिकाणी सहकारी प्रवीणदादा गायकवाड, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा गारटकर, ज्यांच्याकडे त्या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार प्रमुखाची जबाबदारी आणि त्यातूनच त्या ठिकाणी तुमच्या माझ्या पुरंदर आणि हवेलीमधली जबाबदारी जास्ती देण्याचा प्रयत्न हा दोन्ही काँग्रेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला आहे. ते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी जगताप, व्यासपीठावरती अनेक मान्यवर उपस्थित आहेत आणि मला असं वाटतं पाच वाजल्यापासून त्या ठिकाणी आपण सगळेजण समोर बसलेला आहात, त्याच्यामुळे सगळे त्या ठिकाणी जालिंदर भाऊ आहेत, भाऊ भाऊ टकले आहेत, नगराध्यक्ष त्या ठिकाणी आमचे मार्तंडजी भोंडे साहेब आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, आमचे निरीक्षक हरीश सनस साहेब आहेत, कोलते साहेब आहेत, पलीकडे संभाजीराव झेंडे साहेब, आदरणीय सुदामप्पा इंगळे आहेत, दत्ता जुरंगे आहेत, नारायण भाऊ अरुणप्पा, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर, विराज, मुद्दाम हवेलीमधून आलेले आमचे संजय हरपळे, आमच्या महिला भगिनी ज्यांनी मागाशी त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने कशा प्रकारे त्या ठिकाणी आता पुढे जावं हे खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, ते आमच्या पंचायत समितीच्या सदस्या कोलतेताई, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती आमच्या भगिनी सारिकाताई इंगळे, गौरीताई, अन्य त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आणि समोर त्याच्यामध्ये अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणानं जात असताना खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढं आपलं भवितव्य घडणार आहे आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी ह्याच्यातलाच कोणतरी पंचायत समितीला सभापती होणार, कोणतरी उपसभापती होणार, अशा प्रकारची त्या ठिकाणी चांगली विचारधारा घेऊन समोर बसलेले सगळे त्या ठिकाणी हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मावले.
खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला पुढे जायचंय. काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या, त्या भूतकाळाला बाजूला सारून आज आपण कुठं आहोत आणि आता आपल्याला कुठं पोहोचायचंय हे विचार डोक्यात घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी बसलो. मगाशी काही गोष्टी सांगितल्या गेल्या, पण तालुक्याच्या आमदाराला सोडून त्या ठिकाणी किंवा त्याच्याबद्दल न बोलता आपल्याला पुढे जाऊन चालणार नाही. आज ते सांगतात की ते ज्या उमेदवाराचा प्रचार करतात त्यांना ते त्या ठिकाणी आघाडी देणार अशा प्रकारच्या अनाभागा त्या त्या ठिकाणी सांगतात. मगाशी काही सहकार्याने सांगितलं की आमच्या ताईंच्या कामाबद्दल, अहो हा चार पदरी रस्ता जो चालला आता दोन हजार आठ सालची गोष्ट, संजयराव मंत्रवाडीच्या चौकामध्ये त्या ठिकाणी ताई आणि आम्ही गाडीमध्ये होतो आणि मंत्रवाडीच्या चौकामध्ये आमची गाडी जवळपास पाऊण तास त्याच्यामध्ये अडकली. ताई म्हणले, अशोकराव हे कसं होणार, काहीतरी त्याच्यामध्ये इथं आपल्याला सुधारणा करावी लागेल. त्याच दिवशी ताईंचा आदेश शिरसावंद मानून या तालुक्यामध्ये हडपसर पासून जेजुरी एम I D C पर्यंत चार पदरी रस्ता झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि ती पार पाडली ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षानं. त्या रस्त्यावरती चेअरमन साहेब त्या भोंगळ्यांच्या पंपापासून ते त्या ठिकाणी नगरपालिकेपर्यंत कितीतरी अपघात झाले, पण त्यांना साधी त्या रस्त्यामध्ये मध्ये डिवायडर सुद्धा बसवता आलं नाही. आता निवडणुका आल्या म्हणून त्या ठिकाणी ते डिवायडर बसवायचं काम चाललंय. आणि मी काय काय कामं केली हे आमदारांनी त्याच्यामध्ये डिवायडरचं बहुमोह काम टाकलंय. प्रदीप दादा त्या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष दिलीप दादा इथं बसलेत. देवस्थानावरती आता संदीप तुम्ही त्याच्यामध्ये काम करताय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना नेत्यांनी काय शिकवलंय ते ज्या वेळेला त्याच्यामध्ये आम्ही देवस्थानावरती काम करायला गेलो त्यावेळेला संदीप तिथं देवस्थानला त्याच्यामध्ये विकास विकास करायला पैसा नव्हता. आम्ही त्या ठिकाणी देवस्थानच्या विकासासाठी शिर्डी संस्थांच्याकडे गेलो आणि त्यांना त्या ठिकाणी एक कोटी रुपये मागण्याचा प्रयत्न केला. आम्हाला अजितदादांनी सांगितलं ठीक आहे त्यांच्याकडे मागा. दादांनी पत्र दिलं, हरीश भाई आम्ही सहा महिने हेलपाटे मारले, आम्हाला एक दमडा मिळाला नाही. त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला देवस्थानचं स्वतःच त्या ठिकाणी उत्पन्न तयार झालं पाहिजे. आज त्याच्यामध्ये किती आठ कोटी आठ साडेआठ कोटी रुपये जेजुरी देवस्थानला पैसा तयार व्हावा अशा प्रकारची भूमिका ही अशोक टेकवडे त्यावेळी घेतली. आमच्या त्या ठिकाणी ताई गडावरती आल्या आणि त्यांनी मला दाखवलं की अरे गडावर तुम्ही सुधारणा करताय, पण महिलांच्यासाठी तर त्या ठिकाणी शौचालय नाही, स्वच्छतागृह नाहीयेत. हरीश भाई आम्ही त्या ठिकाणी प्रस्ताव दिला पाच कोटी रुपये. जयंत पाटील त्यावेळेला अर्थमंत्री होते, अजितदादांनी सांगितलं पाच कोटी रुपये मिळाले, दोन्ही बाजूला त्या ठिकाणी भव्य दिव्य असे स्वच्छतागृह बांधले गेले. अख्ख्या त्या ठिकाणी गडाची तटबंदी त्या ठिकाणी आपण केली. छत्रपती शहाजी राजे शिवाजी महाराजांचं शिल्प आपण उभं केलं. मला सांगा दिलीप दादा, विजय शिवतारेंचं तिथं त्याच्यामध्ये जेजुरीमध्ये गडाच्या बद्दल काम काय? सुप्रियाताईंनी सांगितलं आम्ही स्वच्छतागृह बांधली. आणि म्हणून त्याच्यामध्ये मला सांगावंसं वाटतं की मगाशी जालिंदर भाऊंनी खूप चांगलं सांगितलं. आपण या तालुक्यातल्या अनेक लोकांचे त्या ठिकाणी डोळे तपासले, पण एक डोळा तपासायचा राहिलाय. एका व्यक्तीचा त्याचे दोन्ही डोळे तपासले पाहिजेत. आणि या निवडणुकीत आपण दाखवून देऊ की तू किती आंधळा आहेस. हे आपण त्या ठिकाणी सुप्रियाताईंना पन्नास हजाराची आघाडी, पन्नास हजाराची आघाडी आपण घेऊ. हे जे आनाभागा करतात ना त्यांना दाखवून देऊ. संजयजी, दोन हजार चार साली माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजितदादा पवारांनी आग्रह धरला आणि मला पवार साहेबांच्या मला उमेदवारी मिळाली. त्या उमेदवारीचं रूपांतर विजयामध्ये करण्याची भूमिका ही आदरणीय चंदू काकांनी घेतली. आम्ही वाट पाहतोय, तुम्ही खूप चिकाटीने करा. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला पाच हजाराची आघाडी त्यांना मिळाली, त्यांचा आत्मविश्वास वाढला. आपण दोन हजार चौदाला लोकसभेला दोन हजार चौदाला आपण वेगवेगळ्या लढलो. का आता देवाने भाषण केलं, त्याच्या रांगड्या भाषेत त्यांनी काय सांगितलं, ठीक आहे, त्याचं त्याने सांगितलं. आता त्याच्यामध्ये मगाशी आमच्या भाऊंनी सांगितलं, तुम्ही ताकदीनं चला, आम्ही ताकदीनं चलू, तुम्ही ताकदीनं चला, आम्ही ताकदीनं चलू. ही क्लिप आपण पाहिली की उद्धव ठाकरे काय बोलले मुख्यमंत्र्यांच्या वरती आणि मुख्यमंत्री काय बोलले उद्धव ठाकरेंच्या वरती. अहो आपण तर काहीच बोललो नाही ना, आम्ही तुमच्या बोललो ना तुम्ही आमच्यावर बोलला. तुम्ही ताकदीनं चला, लोकसभेचं मताधिक्य एवढं आपण वाढवू की पुढं काँग्रेस आणि राष्ट्रवादी निर्णय घेतला पाहिजे. चला संजय राव, संजय राव, चला संजय राव, संजय राव, पण आपण आघाडी घ्यायची. अशोक टेकवडे वैयक्तिक आज तुम्हाला सांगतोय, दोन हजार चारचं आदरणीय काकांनी जे काही मदत केली त्याच्यापेक्षा डबल मदत अशोक टेकवडे संजय राव तुम्हाला केल्याशिवाय राहणार नाही. पण आता मात्र आम्हाला आता मात्र आम्हाला दाखवून द्यायचंय, जे पार्सल मुंबईवरून आलं आणि दहा वर्ष काहीच नाही केलं, सांगितलं होतं चारही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चार कॉलेज काढणार, अहो अंगणवाडी काढता आली नाही. त्याने सांगितलं शंभर खाटाचं सासवडचं हॉस्पिटल करणार, अहो त्याला दहा खाटा नीट चालवता आले नाहीत त्यातल्या. म्हणून संजय राव आता झोपायचं नाही, आता झोपायचं नाही. तेवीस तारखेपर्यंत पायाला भिंगरी तुम्ही बांधा, आम्ही बांधू आणि दाखवून देऊ. पन्नास हजाराची आघाडी पुरंदर हवेलीमधून ताईंना मिळाली आणि त्याबद्दल तुम्हाला बक्षीस दिली आणि त्याची उतराई आम्ही लोकांनी करून दाखवली. हे आपण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय काँग्रेस.